आपण पाहत आहात राजगड न्यूज, सत्यता हीच आमची ओळख. bhor तालुक्यात 5 दिवसांच्या गणपतीचे विसर्जनासाठी तालुक्यातील नदी घाट सज्ज झाले असून पोलीस निरीक्षक अण्णासाहेब पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. bhor शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या बसरापूर या गावच्या नदीकाठावर तालुक्यातून तसेच आजूबाजूच्या परिसरातून भोलावडे व bhor शहरातून मोठ्या प्रमाणात गणेश मूर्ती विसर्जनासाठी येत असतात. या गणेश मूर्तींचे विसर्जन योग्य प्रकारे व्हावे यासाठी गाव प्रशासन व पोलीस प्रशासन विसर्जन स्थळी अलर्ट मोडवर आहेत. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी कुंदन झांजले यांनी.
नमस्कार, राजगड न्यूजमध्ये आपलं या ठिकाणी स्वागत. आज आपण बसरापूर ठिकाणी नदी घाट परिसरात आलेलो आहेत. 5 दिवसाच्या असणाऱ्या गणपतीचं या ठिकाणी आज विसर्जन होणार आहे. हे गणेश विसर्जन बसरापूर असणाऱ्या नदी किनारी मोठ्या प्रमाणात होते आणि या ठिकाणी तालुक्यातून तसेच आजूबाजूच्या परिसरातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गणपती विसर्जनासाठी येत असतात. आज पोलीस प्रशासनाने चांगल्या प्रकारे त्यांचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण पाहताय नदी घाट या ठिकाणी स्वच्छतेचे फलक जागोजागी लावण्यात आलेले आहेत. निर्माल्य कुठे टाकावे, पाण्यात कचरा टाकू नये, कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी गणेश मूर्तींची या ठिकाणी विटंबना होणार नाही याची खबरदारी काळजी घेण्यात आलेली आहेत. आपले bhorचे पोलीस निरीक्षक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी चोख बंदोबस्त तालुक्यात ठेवला असून या ठिकाणी त्यांच्याकडून जाणून घेऊयात या ठिकाणी कशा प्रकारे तालुक्यात गणेश विसर्जनाची तयारी करण्यात आली आहे.
गणेश विसर्जन हा एक आपला मोठा सोहळा आहे आणि तो हिंदू धर्म जास्तीत जास्त पार पाडत असतो. त्याचं पावित्र्य राखण्याकामी सर्व गणेश भक्तांनी आणि जनतेने सहकार्य करावं ही पोलिसांची अपेक्षा आहे. तसेच पूर्ण तालुक्यामध्ये पोलीस पाटील, ग्राम सुरक्षा दल आणि बीट अंमलदार व पोलीस अधिकारी व अंमलदार हे तैनात करण्यात आलेले आहेत. तसेच या ठिकाणी आपण जे पाहताय हे सर्व बसरापूर पोलीस पाटील व बसरापूर ग्रामपंचायत यांनी मोठ्या सहकार्याने योगदान देऊन स्वच्छता राखा इतर बोर्ड लावलेले आहेत. त्याबद्दल पोलीस प्रशासन त्यांचे आभारी आहे. यापुढे असे सहकार्य लाभावं अशी अपेक्षा आहे.
तालुक्यातूनही मोठ्या प्रमाणात गणेश या ठिकाणी गणपतीचं विसर्जन होतं आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी पोलीस प्रशासन नेहमीच या ठिकाणी प्रत्येक गावागावात या ठिकाणी जाऊन पेट्रोलियम करून रात्रीच्या वेळेत असेल, बंदोबस्त असेल, कोणत्याही प्रकारचं काम या ठिकाणी bhor police station चांगल्या प्रकारे करते. तसेच या ठिकाणी आपले दरवर्षी 15 वर्ष या ठिकाणी स्वच्छता राखत आलेले, नदीची स्वच्छता अबाधित ठेवलेले पोलीस मित्र स्वच्छता दूत केशव साळुंके आहेत. यांनी या ठिकाणी खूप मेहनत घेतलेली आहे. यांची आपण प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेऊया.
नमस्कार, या ठिकाणी उपस्थित पोलीस निरीक्षक आणि त्यांचे सहकारी पाटील आणि आमचे ग्रामस्थ, 2009 साली या स्वच्छतेच्या कार्यक्रमाला मी सुरुवात केली. ज्या वेळेला या ठिकाणी पहिल्यांदा मी 100 गणेश मूर्ती ज्या वेळेला विसर्जनाला आल्या होत्या, त्यावेळेला लोक मोठ्या प्रमाणात निर्मल्य पाण्यात टाकत होते आणि तेव्हापासून या ठिकाणी मी पुष्ट्याचे, थर्माकोलचे, नंतर प्रिंटिंग फ्लॅक्स लावत आत्तापर्यंत नदी परिसराचा आणि गणेश विसर्जनाचा स्वच्छता नियोजन आणि पोलीस प्रशासनाचं मार्गदर्शन यांच्या मदतीनं आणि सर्व माझ्या ग्रामस्थ मित्रांच्या मदतीनं हे कार्य मी गेली 15 वर्ष पार पाडित आहे आणि हा 15वा विसर्जन सोहळा आहे. आणि श्रींचं विसर्जन एका स्वच्छ आणि पवित्र जागेवर व्हावं ही प्रशासनाची, पोलीस प्रशासनाची सर्वात मोठी एक जबाबदारीचं काम असतं आणि त्यांना आपण मदतीचा हात देणं हे आपलं सर्वसामान्य नागरिकाचं आणि पोलीस मित्र म्हणून माझं स्वतःच व्यक्तिगतरित्या फार आनंददायी जीवन मी याच्यामध्ये जगत असतो. मला खूप आनंद मिळतो स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आणि रात्री रात्री अपरात्री येणं ह्या सगळ्या गोष्टीवर बारकाईने लक्ष ठेवून हा कार्य मी यथायोग्य आणि व्यवस्थित गणरायाच्या कृपेने मी पार पाडित असतो.
नक्कीच पवित्र ठिकाणी या ठिकाणी गणरायाचं विसर्जन होत आहे. आमच्या गावचे पोलीस पाटील आहेत या ठिकाणी, बसरापूर गावचे, या ठिकाणी त्यांच्याही प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात.
नमस्कार. सालाबादप्रमाणे याही वर्षी नदीकिनारी आम्ही विसर्जन घाटावर या ठिकाणी गणपतींच्या विसर्जनाची तयारी केलेली आहे. या तयारीच्या कामी ग्रामपंचायत बसरापूर, ग्रामस्थ बसरापूर आणि आमचे पोलीस मित्र सर्वजण या कार्यामध्ये सहभाग घेत असतात. मी पोलीस पाटील म्हणून प्रशासनाचा जरी शेवटचा गावातला टप्पा असला तरी पोलीस प्रशासनाच्या वतीने मदत घेऊन आणि गावच्या आणि ग्रामपंचायतीच्या पोलीस मित्रांच्या सहकार्याने हा एवढा मोठा सोहळा या ठिकाणी पार पडत असतो. खरं तर अगदी 350-400च्या वरती गणपती या ठिकाणी विसर्जन होत असतात आणि या कामी एक माणूस काहीच करू शकत नाही. पोलीस प्रशासन, गावकरी आणि आमचे पोलीस मित्र या कामी फार मोलाची मदत करतात आणि यामुळे कायदा सुव्यवस्था अबाधित राखून शांततेत विसर्जन करण्यात सहकार्य मिळतं, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि
नक्कीच या ठिकाणी शांततेत या ठिकाणी विसर्जन होणार असून सर्व प्रशासन या ठिकाणी सर्वतरी या ठिकाणी तयार आहे आणि या ठिकाणी गणेश विसर्जन सोहळा आनंदात आणि भक्तिमय वातावरणात या ठिकाणी तालुक्यात सर्वच ठिकाणी पार पडणार आहे. राजगड न्यूजसाठी कुंदन झांजले, bhor.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. rajgadnews.com या वेबसाईटला भेट द्या.